kalyan पूर्व काटेमानवली नाका येथे मागील 18 वर्षापासून आयोजित होणारा कैलासवासी सुभाष पावशे प्रतिष्ठान नवरात्रोत्सव 2025 हा आनंदाचा, उत्साहाचा तथा kalyan गरबा रसिकांमध्ये आकर्षणाचा उत्सव बनला आहे. नवरात्र हा केवळ धार्मिक सण नाही, तर तो सामाजिक आणि सांस्कृतिक ऐक्याचे प्रतीक आहे. या दिवसात गरबा आणि दांडिया रासचे आयोजन केले जाते, जिथे लोक एकत्र येऊन आनंद साजरा करतात. अनेक ठिकाणी देवीच्या मूर्तीची स्थापना केली जाते आणि सार्वजनिक मंडपात पूजा केली जाते. हा सण स्त्री शक्तीचा आदर आणि सन्मान करण्याचा संदेश देतो. केवळ धार्मिक आयोजनात मर्यादित न राहता मंडल रसिकांमध्ये गरबा, लहान थोरांसाठी विविध स्पर्धा तसेच आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेले वेशभूषा स्पर्धा राबवून उत्कृष्ट नृत्यास तसेच वेशभूषेस विविध पारितोषिके यांचे वितरण या विविधांगी उपक्रमामुळे हा नवरात्रोत्सव दिवसेंदिवस प्रसिद्धीस येत आहे. कैलासवासी सुभाष पावशे प्रतिष्ठानचे अध्यक्ष माजी नगरसेवक शरद पावशे यांच्या नेतृत्वात आयोजित या उत्सवात प्रत्येक दिवस गरबा रसिकांना आकर्षक पारितोषिक देऊन गौरविले जाते तथा कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सतर्क भूमिकेत राबवून आपले योगदान देतात. यावेळेस कैलासवासी सुभाष पावशे प्रतिष्ठानचे अध्यक्ष माजी नगरसेवक शरद पावशे यांनी यावेळेस सर्व दांडिया रसिकांचे तसेच कोळसेवाडी पोलिसांचे आभार मानले.
सुभाष पावशे प्रतिष्ठान गेल्या 18 वर्षापासून आम्ही सातत्याने हा राजगरबा राबवत आहे आणि चांगल्यापैकी लोकांचा प्रतिसाद या kalyan पूर्वेत आहे आणि कोणत्याही प्रकारचा इथे गैरवर्तन होत नाही. त्याकरता लोक सर्व बाहेरून बाहेरून इथं राजगरबासाठी आमच्याकडं कार्यक्रमाला उपस्थित असतात आणि इथल्या लोकांचाही आम्हाला खूप सहकार्य आहे. तसंच आमचे पदाधिकारी पण चांगल्यापैकी काम करत आहेत. तसेच कोळशेवाडी पोलीस स्टेशनचे सर्व वरिष्ठ अधिकारी गोपनीचे ते आम्हाला खूप सहकार्य करत असतात, नेहमी नेहमी आमच्या पाठीशी असतात, त्याकरता त्यांचा आभार आहे.
कैलासवासी सुभाष पावशे प्रतिष्ठानचा खूप सुप्रसिद्ध असा हा गरबा, त्याचं हे 18वं वर्ष येथे साजरा करत आहोत आम्ही. येथे भरपूर आपल्या काटेमानिवली परिसरातील भरपूर गरबा रसिक येथे येऊन गरब्याचा आस्वाद घेतात. तसेच आपल्या आयोजकांच्या वतीने खूप पुष्कळ असे पारितोषिक त्यांच्यासाठी ठेवले जाते. पाण्याची सुविधा असेल किंवा कुठलंही गैरवर्तणूक येथे घडू नये यासाठी आपले जे काही पदाधिकारी आहेत, प्रतिष्ठानचे जे प्रतिनिधी आहेत, हे याची काळजी घेतात की जेणेकरून कुठलं गैरवर्तणूक होणार नाही. तसेच आपल्या कोळशेवाडी पोलीस स्टेशनलाचं देखील आम्हाला मोलाचं सहकार्य लाभतं. त्यांचं देखील कैलासवासी सुभाष पावशे प्रतिष्ठानचे माजी नगरसेवक तसेच अध्यक्ष शरद एकनाथ पावशे यांच्या वतीने त्यांचे देखील हार्दिक हार्दिक आभार, धन्यवाद. बोलो अंबे मात की.
की दुर्गा माता की, आई एकविरा माते की, आई गावदेवी माते की, आई तिसाई माते की.
Vishal Waghmare, Janshakti, Kalyan.